आपण बघितलं पंढरपूरमधली ही स्थिती आहे, पण पुणे जिल्ह्यात काही वेगळं चित्र नाही आहे. पुणे जिल्ह्यातल्या शिरूरमध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. इथेही शेतकऱ्यांनी बंद केला आणि याला मोठा पाठिंबा मिळाला आहे. संतप्त शेतकऱ्यांनी नारायणगाव शिरूर मार्गावर रास्ता रोको सुद्धा केला. यामुळे काही वेळ वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी झाली होती. विक्रीसाठी नेण्यात येणारं दूध आणि फळभाज्या या शेतकऱ्यांनी रस्त्यावर फेकून दिल्या. पुण्यामधल्या शिरूरमधल्या शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे रिपोर्टर हेमंत चापुडे यांनी.
आज राज्यातील शेतकऱ्यांनी MAHARASHTRA बंदची हाक दिलेली आहे. संतप्त शेतकऱ्यांनी आज शिरूर नारायणगाव मार्गावरती आज ST बस सुद्धा रोखली आहेत. आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, संतप्त शेतकऱ्यांनी रोखलेले आहेत, काय सांगाल?
हे आमचं आंदोलन हे शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा आणि संपूर्ण कर्ज माफी व्हावी म्हणून हे आम्ही आंदोलन छेडलेलं आहे. आणि जोपर्यंत आम्हाला संपूर्ण हमीभाव आणि शेतकऱ्यांचं मिळत नाही आणि तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार आहे. आमच्या करावर ही लोक याच्यामध्ये गाडीमध्ये फिरतात आणि मजा करतात, परंतु आमचं कर्ज माफ करायची वेळ आली तर त्यांना 4 महिन्याचा अवधी लागतो. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की आमच्या हातात दंडुका घेऊन तुमची डोके फोडायची वाट पाहू नका.
आपल्यासोबत एक लहान चिमुकली सुद्धा आहे, जिचं वय अवघं 7 वर्ष आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय तिच्या शेतकऱ्यांबद्दल अपेक्षा, काय वाटतं तुला शेतकऱ्यांबद्दल?
माझे आई वडील शेतात काबड कष्ट करतात. खूप मेहनत करूनही पैसे मिळत नाहीये. त्यामुळे आज आमचा शेतकरी आत्महत्या करायला निघाला आहे. आज आमच्या तरुणांना शेती करावी की नाही हेही कळत नाहीये. सरकारने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करून शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव द्यावा ही माझी नम्र.
तुम्हाला काय वाटतंय की आज शेतकऱ्यांचं आंदोलन आहे, अजून याची पुढची रणनीती काय असणार आहे, काय शेतकऱ्यांना वाटतंय?
शेतकऱ्यांना अशी आमची भूमिका आहे की या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जीवावर ही मंत्री पोटं भरतात आणि एक लाल दिव्याच्या गाडीमध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या जीवावर फिरतात. आमच्या बरोबर तुमची हिंमत असेल तर शेतकरी व्हा, एक दिवस शेतकऱ्यासाठी तुम्ही आमच्या बरोबर एक दिवस काम करायला या, या वेळेला तुम्हाला कळणार आहे की शेतकरी काय आहे. या ठिकाणी आम्हाला विनंती आहे, दोन्ही मुख्यमंत्री, सगळे मुख्यमंत्री असतील, कृषी मंत्री असतील, सगळ्यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी आक्रमक, आम्ही शेतकरी जी जनता झालेली आहे ही या ठिकाणी तन्मनाने या ठिकाणी आक्रमक झालेली आहे.
Hemant Chapade, Maharashtra one news, Shirur, Pune.